आशा प्रवर्तक युनियन संघटनेच्या वतीने राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सुमारे सत्तर हजार आशा व तीन हजार पाचशे गट प्रवर्तक कार्यरत असून सोलापूर जिल्ह्यात शहर आणि ग्रामीण भागात मिळून तीन हजार एक आशा व गट प्रवर्तकांना अठरा दहा दोन हजार तेवीस ते नऊ अकरा दोन हजार तेवीस या कालावधीत त्यांच्या न्याय व रास्त मागण्यासाठी राज्यव्यापी संप पुकारला होता. या संपाच्या पार्श्वभूमीवर संप काळात माननीय आरोग्यमंत्री यांनी एक अकरा दोन हजार तेवीस रोजी आरोग्य भवन मुंबई येथे संपाच्या वाटाघाटीत कृती समितीबरोबर बैठक घेतली होती. सदर बैठकीत आरोग्यमंत्र्यांनी निर्णय घेऊन घोषणा केल्या होत्या. त्या घोषणांचा अद्याप पूर्तता न झाल्यामुळे त्याचा जी आर आमच्या हातात तो पण देत नाही. त्यामुळे आम्ही आता बेमुदत आंदोलनाचा हत्यार उपसला आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. याप्रसंगी लाल बावटा आशा वर्कर संघटनेच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मागण्यांचा विचार केला आणि त्याच्यानंतर मात्र त्यांनी अचानकपणे मानधनवाढीची घोषणा केली. आशांना सात हजार रुपये आणि गटप्रवर्तकांना दहा हजार रुपयाची मानधनवाढीची घोषणा करण्यात आली आणि आम्हाला असं सांगण्यात आलं की एका महिन्यामध्ये याचा शासकीय आदेश काढण्यात येईल आणि अंमलबजावणी करण्यात येईल. परंतु ही घोषणा करून जवळजवळ दोन महिने उलटून गेले, परंतु अजूनही याबद्दल काही निर्णय झाला नाही. याचा प्रस्ताव तयार आहे, मंत्रिमंडळाच्या विषयपत्रिकेमध्ये हे विषय आलेले आहेत, परंतु याचा जी आर काढायला शासन तयार नाही. त्यामुळे पुन्हा आम्ही बारा जानेवारीपासून बेमुदत संपावर गेलेलो आहोत आणि हा जी आर जोपर्यंत निघणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील सत्तर हजार आशा, साडेतीन हजार गटप्रवर्तक या अशा बेमुदत संपावर राहतील. आता आमचं शांततेत आंदोलन सुरू आहे. जर ह्या शासनाने येत्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जर आमचा जी आर काढला नाही तर आम्हाला उग्र आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. या माध्यमातून मी आज हा शासनाला इशारा देते आणि याच ठिकाणी थांबते. इन्कलाब जिंदाबाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.